ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. कुटे सरांचं गातो गुणगान जी जी जी, डॉक्टर साहेबाचे गुणगान जी जी जी, डॉक्टर साहेबाचे गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत वामन बाहुला, राष्ट्रसंत वामन बाहुला, साखरवाडीच्या माऊली दादाला, माऊली दादाला जिरहा जी जी, माऊली दादाला जिरहा जी जी, माऊली दादाला जिरहा जी जी. समाजभूषण डॉक्टर अमोल कुटे सर यांचा गुणगौरव पोवाडा सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच. गातो ऐका डॉक्टर साहेबांना, गातो ऐका डॉक्टर साहेबांना, वर्णवितो त्यांच्या कार्याला, वर्णवितो त्यांच्या कार्याला. भूषणच झाले समाजाला, भूषणच झाले समाजाला, भगवान बाबाचा आशीर्वाद त्यांना, भगवान बाबाचा आशीर्वाद त्यांना. मुजरा माझा कुटे सरांना, कुटे सरांना जिरा जी जी, डॉक्टर साहेबांना जिरा जी जी, डॉक्टर साहेबांना जिरा जी जी. कुटे सरचा जन्म कुठं झाला ऐका ऐका सांगतो तुम्हाला, धाराशिव जिल्हा मुंब तालुक्याला, सोनगिरी पुणे नगरीला. आनंद झाला आई वडिलांना, सुभाषजी धन्य पित्याला, काशीबाई धन्य आईला, पोटी हिरा असा जन्मला. बरशाचा थाट काही केला, अमोल ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. 16 नोव्हेंबर 1984 साली सोनगिरी या छोट्याशा गावामध्ये वडील सुभाष आणि आई काशीबाई यांच्या पोटी रत्न जन्माला आले. पहिली ते तिसरीचे शिक्षण सोनगिरी गावात, पुढील शिक्षण दहावीपर्यंतचे, पुढील शिक्षण सातवीपर्यंतचे रामेश्वर हित जी जी रे जिराजी जी जी रे जिराजी. दहावी आणि सातवीपर्यंत, सातवी आणि दहावीपर्यंत रवींद्र हायस्कूलला शिक्षण घेतले साहेबांनी कुंभ शहराला, शिक्षण घेतलं साहेबांनी कुंभ शहराला. बारावीच शिक्षण शिवाजी कॉलेज बार्शीला, शिवाजी कॉलेज बार्शीला. आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्याला डॉक्टर होईन समयाला, डॉक्टर होईन समयाला. उत्तेजन केलं मुलांना, आपल्या मुलाला जिरा जी जी, आपल्या मुलाला जिरा जी जी, आपल्या मुलाला जिरा जी जी. मुलांना डॉक्टर हो हे आईवडिलांचं स्वप्न होतं, म्हणून कुटे सर जिद्दीनं 12वी उत्तीर्ण झाले. BDS ला नंबर सरांचा हो लागला, आनंद झाला ऐका त्याचा आई वडिलांना. जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. BDS Bhausaheb Here dental college, Panchavati, Nashik या ठिकाणी सरांना याची निवड झालेली आहे आणि सर डॉक्टर झाले. डॉक्टर सर होण्याला ग्रामीण भागाच्या रुग्णाला आधार सरांनी दिला, आधार सरांनी दिला. मुद्रा माझा चौरे ताईला, त्यांच्या व धर्मपत्नीला साथ दिली डॉक्टर साहेबांना. रुग्णाची सेवा करायाला, सेवा करायाला जिरा जी जी, सेवा करायाला जिरा जी जी, सेवा करायाला जिरा जी जी. मुंबई ते स्वतःचा दवाखाना टाकून रुग्णांची सरांनी सेवा केलेली. तसेच सर ग्रामीण रुग्णालय मुंबई येथे 14 वर्षापासून रुग्णाची सेवा करत आहेत. असे सर मान आम्हाला भूषण झाले समाजाला, मदत केली गोरगरिबांना, नावाचा झाला बोलबला. धन्य हा मुजरा सरांना, मुजरा माझा डॉक्टर साहेबांना. त्यांनी केलं रुग्ण सेवेला जी जी जी, त्यांनी केलं रुग्ण सेवेला जी जी जी. समाजासाठी घेतलं वाहून, समाजासाठी घेतलं वाहून. अमोलजी कुटे सरांना, अमोलजी कुटे सरांना नोकरी सांभाळून समाजासाठी वाहून घेतलं आणि सर सहसचिव वंजारी सेवा संघाच्या माध्यमातून समाजाची सेवा केलेली. तसेच सर संपर्क प्रमुख वंजारी सेवा संघाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तळागाळातील तमाम समाजासाठी सर एक कल्पतरू ठरलेले आहे. अमोल कुटे साहेबांना मुद्रा शाहिरान केला, आज गाईल समाजभूषणाला, गाईल सराच्या कार्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला. मुद्रा माझा डॉक्टर साहेबाला, गातो पवाड्याला मुजरा माझा साहेबाला. गातो.